आंतरराष्ट्रीय चित्रपटांचा भारतीय महोत्सव आहे, पण तरी देखील आपल्या देशातल्या प्रादेशिक भाषेतल्या चित्रपटांना इफ्फीमध्ये नेमकं किती महत्त्व दिलं जातं आणि यावर्षी कोणते प्रादेशिक चित्रपट विशेष उल्लेखनीय आहेत?
या वर्षा इफ्फीमध्ये प्रादेशिक सिनेमांना नेहमीच खूप महत्त्वाचं स्थान आहे, कारण इफ्फी जरी जागतिक आपण सिनेमांचा पट मानला गेला, त्यामध्ये प्रामुख्याने आपल्याकडे इंडियन पॅनोरमा हा जो सेक्शन आहे, ज्याच्यामध्ये बावीस पूर्ण लांबीचे आणि एकवीस लघुपट यांची निवड केली जाते, ज्याला इंडियन पॅनोरमा असं म्हटलं तर देशभरातील काश्मीर टू कन्याकुमारी आणि गुजरात राजस्थानपासून आसाम पर्यंत, म्हणजे पूर्ण अख्खा भारत पालथा घालणारा एक पट तिथे दिसतो.
हं.
देशभरातून क्युरेट केलेले अधिक सिनेमे तिथे दिसतात. हे तर हे प्रादेशिक सिनेमे प्रामुख्याने, आणि ज्याच्यामध्ये मुख्य धारेतले म्हणजे बॉलिवूड आपण म्हणूया किंवा ते सिनेमेपेक्षा जगा भारतामध्ये वेगळे सिनेमे काय आहेत, आसाममध्ये काय सिनेमा होतोय, केरळमध्ये काय सिनेमा होतोय, राजस्थानी भाषेमध्ये काय सिनेमा होतोय, तुळूमध्ये काय सिनेमा होतोय, हे ह्या पद्धतीने आपल्याला बघायला मिळतं. त्याच वेळेला ह्याच्यामध्ये दरवर्षी गोवा सेक्शन म्हणजे गोमंतकी, आपण गोवा हे होस्टिंग स्टेट असल्यामुळे गोव्यातले सिनेमे, पाच सिनेमे गोव्यातले यावर्षी निवडले गेलेले आहेत, जे लघुपट आहेत कोकणी भाषेमध्ये.
बरोबर. बरं.
तर हा एक वेगळा भाग असतो. अशा पद्धतीने आपण प्रादेशिक सिनेमांना ज्या प्लॅटफॉर्म देतो एवढ्या मोठ्या मंचावरती, तेव्हा त्या प्रादेशिक सिनेकर्मींसाठी एक मोठी ऊर्जा निर्माण होते. ते चांगलाच सिनेमा आपला अधिकाधिक लोकांपर्यंत, जगापर्यंत कसा पोहोचेल आणि आपण केलेला सिनेमा त्याला जग कसं बघतं हे समजून घेण्यासाठी सगळ्यात उत्सुक असतात.
गोंधळ हा मराठी चित्रपट सुद्धा आहे मला वाटतं, नाही का या इफ्फीमध्ये?
त्याच्यामध्ये गोंधळ हा मराठी सिनेमा आहे, आता थांबायचं नाही हा मराठी सिनेमा आहे, दोन ते तीन मराठी सिनेमे आहेत, त्याच्यासोबत मल्याळम सिनेमे आहेत, कन्नड आहे, तेलुगू आहे, तमिळ आहे.
हं. बरोबर. बरोबर. किशोरजी, इफ्फीच्या प्रत्येक आवृत्तीमध्ये म्हणजे प्रत्येक